जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेगाव येथे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपन्न आणि साजरी करत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शालेय समितीचे माजी अध्यक्ष श्री शहाजीआबा दळवे, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सुशीलकुमार दळवे सर, शहाजीआबा दळवे,
नीट बस मांडी घाल.
माळीभाऊ, आमचे बंधू बप्पा सुरवसे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक शेंडगे सर, सहशिक्षिका गाडे मॅडम आणि अंगणवाडी सेविका दाभाडे मॅडम. अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं आपण नेहमीच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, जयंती उत्सव साजरा करत असतो. खूप चांगलं वाटतं की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील विद्यार्थी अगदी थोड्या कालावधीमध्ये चांगली तयारी करून वेगवेगळे विचार मांडतात.
जा मग.
मला वाटतं आता आमच्या सुरवसे घरातली एकच राहिली घरी भाषण करायचं. <laughs>
इकडून जा, इकडून जा.
आपण जयंती साजरी करण्याच्या पाठीमागचा उद्देश लक्षात घेऊन आपण जयंती दरवर्षी साजरी करतो, त्या महामानवांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
इकडे येत नाही का?
विनम्र अभिवादन करण्याचा उद्देश हाच असतो की त्या महामानवांनी ज्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये सहन केल्या, समाजासाठी अन्यायाविरुद्ध अन्यायाचा प्रतिकार केला, या गोष्टी आपण स्मरणामध्ये ठेवून समाजासाठी काही आपल्याला देता येतं का, समाजाच्या विकासाचा आपल्याला एक भाग होता येतं का, त्यांचे जे विचार आहेत, अनमोल विचार आहेत. एज्युकेशन is the power. शिक्षण हा शिक्षण हे एक फार मोठं शस्त्र आहे, अस्त्र आहे. शिक्षण हा जीवनाचा पाया आहे. तुमच्याकडे जर बुद्धिमत्ता असेल, शिक्षण असेल तुमच्याकडं, तर तुम्ही कोणत्याही संकटावर, कोणत्याही अन्यायावर मात करू शकता. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा जो अनमोल विचार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एखाद्या सामान्य घरामध्ये जन्म घेऊन एवढ्या आज भारतामध्ये त्यांच्या इतक्या मोठ्या पदव्या, डिग्री, त्यांच्या इतकं महान पुस्तकं कोणीही लिहिलेली नाही. एखाद्या दलित जातीमध्ये, जमातीमध्ये जन्माला येणं हे आपल्या हातात नाही, परंतु त्या कठीण परिस्थितीमधून बाहेर येणं त्याचा एकमेव मार्ग म्हणजे शिक्षण आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना आपण आपल्या शाळेमधील आदरणीय शिक्षक शेंडगे सर, गाडे मॅडम तुम्हाला चांगल्या प्रकारचं शिक्षण देतच आहेत आणि सरपंच सुद्धा आपल्या शाळेच्या विकासाकडे, विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे फार मोठं लक्ष आहे. आता झालेल्या I T S परीक्षेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी फार फार मोठं यश संपादन केलं, त्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. हा अभिनंदनाचा कार्यक्रम आपण एक सेपरेट घेणार आहोत. म्हणजे आपण सर्व विद्यार्थ्यांनी एकच गोष्ट लक्षात घेणं घेणं गरजेचं आहे की आपण शिक्षित होणं गरजेचं आहे, चांगलं शिक्षण घेणं गरजेचं आहे. वेळ कमी आहे. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण एक नवीन विचार घेऊन त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.